लोकसभा विधानसभा निवडणुका जवळ आल्याने नेत्यांच्या पक्षांतराच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहे. या राजकीय चर्चा दरम्यान माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी मोठा दावा केला आहे. मला आणि माझी मुलगी काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांना भाजपाने पक्षात येण्याची ऑफर दिली आहे, असा दावा सुशील कुमार शिंदे यांनी केला आहे. भाजपाने मला व माझ्या मुलीला पक्षात येण्याची ऑफर दिली होती, मात्र मी काँग्रेसमध्येच राहणार आहे, असा खुलासाही सुशील कुमार शिंदे यांनी केला आहे. मात्र सुशील कुमार शिंदे यांच्या वक्तव्याने सोलापुरात राजकीय भूकंपाचे संकेत मिळत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याआधी सोलापुरातील राजकीय वातावरण आता तापू लागलं आहे. सुशील कुमार शिंदे यांचा गौप्यस्फोटाच्या दुसऱ्या दिवशी भाजपाचे चंद्रकांत पाटील हे सुशील कुमार शिंदे यांच्या घरी जाणार आहे. सुशील कुमार शिंदेचा गौप्यस्फोट आणि चंद्रकांत पाटलासोबत भेट यामुळं सोलापूरकरांच्या भुवया आता उंचवल्या.